देशाच्या प्रधानमंत्र्यांनी लाल किल्ल्यावर भाषण देत असताना सबंध देशाच्या निवडणुका एका वेळेला व्हाव्यात, सबंध देशाच्या निवडणुका एका वेळी व्हाव्यात या प्रकारची भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडून बारा तास नाही गेले तर आपल्याला ऐकायला मिळते की जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर झाली, हरियाणाची झाली, झारखंड आणि महाराष्ट्राची झाली नाही. सबंध देशात एका वेळी निवडणुका घ्यायचं धोरण प्रधानमंत्री मांडत असताना महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संबंधी त्यांचा हा निर्णय एक प्रकारचा विरोधाभास आहे. यापेक्षा अधिक काय सांगायचं?